आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पाली भाषेच्या कोर्सची माहिती देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. चला पाली भाषा शिकूया. पाली भाषा शिकणं म्हणजे प्राचीन ज्ञान भाषा शिकणं आहे. त्या भाषेकडे आपण वळावं या उद्देशानं माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला माहीत आहे, पाली भाषा ही बुद्धकालीन भाषा आहे. इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये मध्य भारतामध्ये ही भाषा बोलली जायची. त्या काळातली एक लोकभाषा म्हणून या भाषेला मान्यता होती. पूर्वी तिला मागधी असं म्हणायचे, नंतरच तिचं नाव पाली असं पडलेलं आहे. याच भाषेमध्ये तथागत भगवान बुद्धाने त्यांच्या धम्माचा उपदेश केलेला आहे. आणि ज्या अर्थी ही लोकभाषा होती त्या अर्थी ती समजायला अतिशय सोपी होती, सहज होती. आत्ताही आपण पाहिलं तर ही भाषा शिकायला, आत्मसात करायला अतिशय सोपी आहे. थोडेसे जरी आपण प्रयत्न केले तर या भाषेवरती आपण प्रभुत्व मिळवू शकतो. म्हणून सुद्धा या भाषेकडे आपण गांभीर्यानं वळणं अत्यंत आवश्यक आहे. मग पाली भाषा का शिकावी किंवा काय शिकण्याचे उद्देश काय आपले असू शकतील? तर पहिली गोष्ट, तथागत भगवान बुद्धांचे जे मूळ उपदेश आहेत हे त्या काळामध्ये बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर त्रिपिटकामध्ये संग्रहित केले गेले. सुत्तपिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटकामध्ये हे उपदेश मूळ पाली भाषेमध्ये जतन केलेले आहेत. त्यामुळं मुळातून जर बुद्ध विचार समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पाली भाषा येणं आवश्यक आहे. त्याचसोबत आज इंग्रजी, मराठी, हिंदी आणि जगभरातल्या विविध भाषांमध्ये पाली त्रिपिटकाचा अनुवाद झालेला आहे. जरी असा अनुवाद झालेला असला तरी मूळ भाषेतल्या संकल्पना आणि अनुवादित भाषेतल्या संकल्पनांमध्ये थोडासा बदल आपल्याला दिसतो किंवा काही काही ठिकाणी तरी अतिशय वेगळे अर्थ आलेले दिसतात. तर त्यामधूनही दिशाभूल होऊ नये म्हणून मूळ भाषेकडे वळणं आवश्यक आहे. बौद्ध परंपरा ही एक प्राचीन परंपरा आहे. बौद्ध परंपरेमध्ये जे ज्ञान सामावलेलं आहे, जी साधना पद्धत म्हणजे मानवी जीवनाला उत्क्रांत करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या समजून घेण्यासाठी सुद्धा पाली भाषेतलं साहित्य आपल्याला मदत करणार आहे. धम्म म्हणजे चांगली शिकवण, चांगल्या गोष्टी. तो धम्म अचूकपणे लोकांना जर आपल्याला समजून सांगायचा असेल तर आपणही तो अचूकपणे समजून घेतला पाहिजे. आणि त्याचसोबत आपण पाहतो जी संस्कृती आहे, जो इतिहास आहे तो या भाषेमध्ये ग्रंथित केला गेलेला आहे. पाली भाषेतील अट्टकथा असतील, टीका असतील, अनुटीका असतील, यामध्ये प्राचीन भारताची संस्कृती आहे, त्या काळच्या चालीरीती आहेत, लोकांचं राहणीमान कसं होतं, लोक काय खायचे, काय प्यायचे, त्यांचे व्यवहार कसे होते, त्या काळातल्या मान्यता कशा होत्या, त्याचसोबत त्या काळातलं विज्ञान, त्या काळातलं आयुर्वेद, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या भाषेमध्ये समजू शकते. आणि शेवटची महत्वाची गोष्ट, बुद्ध विचार हा आपल्याला उन्नत करणारा विचार आहे, आपल्या जीवनाला विधायक वळण देणारा विचार आहे. तर विधायक जे विचार आहेत, जे सम्यक विचार आहेत, तेही समजून घ्यायचे असतील तर आपल्याला पाली भाषा आकलन करणं, आत्मसात करणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आपल्या इथं शिवाय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या ठिकाणी यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस सालचे ॲडमिशन्स सुरू झालेले आहेत. Certificate course in Pali language असा हा कोर्स आहे. सहा महिने याचा कालावधी आहे आणि दहावी पास आपण असाल तर हा आपण कोर्स करू शकता. या कोर्सच्या डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणारच आहे, त्याही आपण पाहून घ्याव्यात. आणि खूप सोपी प्रोसेस आहे. नेट कॅफेवरती जायचं, फॉर्म भरायचा आणि आपण या कोर्सला ॲडमिशन घेऊ घेऊ शकतो. आपण दहावी पास असाल, इतर कुठेही शिक्षण घेत असाल, नोकरी करत असाल तरी सुद्धा आपल्याला काय अडचण येणार नाही. याला एल सी किंवा टी सी लागत नाही. त्यासोबत फी सुद्धा अतिशय माफक आहे. सगळी मिळून तेराशे पन्नास रुपये इतकी फी आहे. आणि याचे क्लासेस सुद्धा आहेत, ते आपल्याला अतिशय कन्व्हिनियन्स म्हणजे होणारे आहेत. क्लासची वेळ काय आहे? शनिवारी दुपारी दोन ते चार आणि रविवारी सकाळी दहा ते बारा. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी आपण हा कोर्स करू शकतो. सुट्टीच्या दिवशी हे ज्ञान आत्मसात करू शकतो. मग याच्यासाठी एकच गोष्ट आवश्यक आहे की आपण उत्साह आपल्यातला वाढवला पाहिजे. आपल्यामध्ये ती इच्छा निर्माण केली पाहिजे की एखादी नवीन भाषा आपण शिकतोय, नवं ज्ञान आपण ग्रहण करतोय, तर त्याच्यासाठी पुढाकार घेऊया. सुट्टीच्या दिवशी इतर काही गोष्टी आपण करत असतोच, पण किमान सहा महिने तरी आपण शनिवार रविवार काढून आपल्या जीवनाला पुढे घेऊन जाणारा असं काही ज्ञान आहे ते आत्मसात करू शकतो. आणि ज्यांना पुढे आणखी प्रगती करायची इच्छा आहे ते लोक जर ग्रॅज्युएट असतील आणि हे सर्टिफिकेट त्यांच्याकडे असेल तर ते पुढे पालीमध्ये एम ए करू शकतील, नेट करू शकतील, पीएचडी करू शकतील, पुढे संशोधनही करू शकतील. त्याचसोबत स्वतःच्या जीवनामध्ये विधायक परिवर्तन घडवता घडवता धम्म इतरांपर्यंत पोहोचवून त्यांच्याही जीवनामध्ये बदल घडवू शकतील. तर ही गोष्ट पाली भाषेच्या अभ्यासानं आपल्याला निश्चितच साध्य होणार आहे. म्हणून आपण पालीकडे वळणं खूप आवश्यक आहे.